आजपासून जर बघितलं तर राज्यामध्ये जो आहे तो मान्सून दाखल झालेला आहे. त्यामुळे जर बघितलं तर मुहूर्त नक्षत्रावरती आता शेतकरी जो आहे तो आता आपल्या मशागतीला लागल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं तर शेतकरी आता बी बियाणं घेऊन बसला आहे, तर अनेक ठिकाणी रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे. Chhatrapati Sambhaji Nagar च्या पैठण तालुका असेल किंवा सिल्लोड, फुलंब्री, सोयगाव या तालुक्यांमध्ये देखील रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आशा जी आहे ते आता पल्लवित झाल्याच्या पाहायला मिळत आहे. त्यामुळं जर बघितलं शेतकरी राजा तो आहे तो आता मशागतीला लागल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या एका शेतामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर सध्या लहान चिमुकल्यासह शेतकरी जो आहे तो आता मशागतीला लागल्याचा पाहायला मिळत आहे. ठिबक सिंचन असेल किंवा शेती मशागत असेल, शेती मोगडणी असेल, नांगरट असेल, ही काढून शेतकरी जो आहे तो आता सज्ज झाल्याचा पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी जर बघितलं तर काही चिमुकले आहेत, मुलं आहेत, ते देखील आता आपल्या वडिलांना हातभार लावण्यासाठी जे आहेत ते ठिबक सिंचन हातरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या शेतकरी असं आता मान्सूनची जी आहे ती वाट पाहताना पाहायला मिळत आहे. अनेक सध्या जर बघितलं तर रिमझिम जे आहे ते पावसाने हजेरी लावलेले आहे आणि मोठ्या पावसाची जी आहे ती आता शेतकऱ्याला प्रतीक्षा जी आहे ती लागून आहेत. मात्र रिमझिम पावसामुळे जो आहे तो शेतकऱ्यांची आशा आता पल्लवित झाल्याच्या पाहायला मिळत आहे. Chhatrapati Sambhaji Nagar हून विजय चिडे, Jai Maharashtra.